अण्णा, चीअर्स.
हम्म. हा. हा.
वा वा.
हे काय सकाळी सकाळीच?
मग दुसरं काम काय? आणि दिवसाची सुरुवात कशी अशी मस्त प्रसन्न झाली पाहिजे. काय अण्णा?
म्हणून मी जॉब करते. It keeps you busy.
Busy? अरे दोन महिने झाले या मीरा भाईंदरच्या कोपच्यात येऊन, पोकेमॉन सापडत नाहीये, पैसे संपत आले. अण्णा,
हम्म.
कोणाला लावायचा मस्का बघ ना.
मस्का काय कोणालाही लावूया. <laughs>
Bye bye bye, मी निघते.
थांब ना माझ्यासाठी
हम्म.
अच्छा, थांबले असते रे, पण काय आहे ना, एकच रूम.
हम्म. हम्म.
एक मिनिट. अण्णा,
हम्म.
ए अण्णा, आम्हाला ना जरा आमच्या भविष्याबद्दल डिस्कस करायचंय.
हम्म. हम्म.
सो तू बाहेर जाऊन ये. अरे तू माझ्या भविष्यावर का हसतोय?
हम्म.
हं?
हम्म? तुझं भविष्य खराब करून गेली बघ ती.
हं?
<laughs>
च्या आईला, तू ना साला इथे बसलेला असतोस ना असा, म्हणून माझं भविष्य खराब होतंय रोज, म्हणून मी देवदास बनतोय.
येस.
पी ढोस.
एच.
हम्म.
हम्म.
हम्म. हम्म. हम्म. हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
या पाय रे. मग कसा आहे नवीन बॉस?
मस्त है, हँडसम है, दिल का अच्छा लगता है.
हम्म? मग पकडायचा का पोकेमॉन?
बाटली पडली तर येस,
हम्म. हम्म?
नाहीतर नो.
गुणाची माझी बायकी. अरे ये ना तुम्ही
जरा बोलायचं होतं, आत येऊ का?
या ना,
Thanks,
या घ्या.
thank you.
आज अचानक म्हणजे
चिकू कुठे दिसत नाहीये?
कोण
चिकू
खाली गेलाय?
खाली एकटाच?
ते आजोबा राहतात ना शेजारी, ते घेऊन गेलेत त्याला फिरायला कुत्र्याबरोबर.
Oh, I see. I am sorry Yadav sir, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी म्हणून असा अचानक एकदम.
हं? हं. सॉरी काय, मग महत्वाचंच बोलायचं आहे आणि अचानक, आणि घरचे आहात तुम्ही. हो बोला.
मायाविषयी बोलायचं होतं तुमच्याशी.
जेवढं तुला माहीत आहे त्याच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. तू फक्त पैशाबद्दल बोल. काय बोलायचं होतं मायाबद्दल? म्हणजे महत्वाचंच असणार तसं. काही प्रॉब्लेम आहे का?
हो, आणि पुढे जाऊन तुम्हालाही होऊ शकतो म्हणून सांगतोय.
तू पैसे नाही the less तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो रे मामा.
स्पष्टच सांगतो यादव सर, मी आणि माया गेले काही महिने एकमेकांना भेटतोय ऑफिस व्यतिरिक्त. I mean भेटायचो. I mean मला तुम्हाला हे विचारायचं आहे की मी चिकूसाठी तिच्याकडे तीन लाखाचा एक चेक दिला होता, तो दिला का तिने तुम्हाला?
नाही.
नाही दिला? नाही दिला.
फारच मोठा प्रॉब्लेम आहे.
तेच कळत नाहीये मला.
तुम्हाला फारच त्रास झालेला आहे. मी माफी मागतो तिच्या वतीनं तुमची, पण खरंच माफ करा प्लीज, माफ.
नाही नाही, अहो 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 यादव सर, तुम्ही कशाला पाया पडतायत?
तुम
त्यासाठी नाही सांगत आहे मी. तीन लाखाचा तो चेक तुमच्यासाठी होता, चिकूच्या स्टेबिलिटीसाठी होता. हे सांगून तिने तो चेक माझ्याकडून घेतला आणि दिला नाही तुम्हाला.
बाळा, ए ए ए बाळा, बाळा लागलं का? उठ उठ बाळा, बाळा बाळा उठ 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 बाळा, बस बाळा.
यादव सर,
हां,
तुम्ही चिकूला बियर आणायला पाठवलात?
अहो मी कशाला बियर आणायला पाठवीन? ते आजोबा म्हणाले मी खाली चाललोच आहे तर माझ्याकडे पैसे द्या, मी घेऊन. बाळा लागलंय का? लागलंय का बाळाला? हं? मायाबद्दल काहीतरी सांगत होतात तुम्ही, सांगा ना. हं?
नाही, नंतर बोलू आपण.
हा हा बाळा, बाळा आलो हा मी. ओ हर साहेब, हर साहेब ऐका ना. मजा आहे बुवा एका मुलाची. हा, प्रत्येक वेळेला नवीन खेळणं. आ
आणि तू सांग याचं काय करू? तू सांग याचं काय करू?
ए, एवढं काय, मिळतील पैसे. पहिल्यांदाच सर आलाय तो.
हम्म.
करेक्ट आहे, गॅरंटी आपल्याला शंभर टक्के तो फसणार.
पण मी नाही फसवते त्याला.